सातपूर परिसरातील हॉटेल शौर्य वाडा रोड येथील जाधव संकुल लिंक रोडवर दोन दुचाकींच्या धडकेमध्ये एका जणाचा जागीच मृत्यू झाला असून तिघे गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात आज दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत झालेल्या व्यक्तीचे नाव समजू शकले नसले तरी हा मृत व्यक्ती लिंक रोड येथील एका स्टीलच्या दुकानात व्यवसाय करीत असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. MH 15 JY 2476 तसेच ॲक्टिवा सुझुकी MH 15 AH 6993 असा आहे. या दोन्ही दुचाकी भरधाव वेगाच्या अपघातात जोरदार धडक दिल्याने यात दुचाकीस्वार रस्त्यावर फेकले गेले. यात एकाचा मृत्यू झालाय. 3 जण सातपूर अशोकनगर येथील साईनाथ हॉस्पिटलमध्ये जखमींना तातडीनं दाखल करण्यात आलेलं आहे. गेल्या 2 वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणचा रोड अत्यंत खराब असल्यामुळे दुचाकी वाहनवाले तसेच चारचाकी वाहनवाले हळूहळू गाड्या घेत होते. मात्र तोच रोड झाल्यामुळे कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर उपाययोजना न केल्यामुळे हा अपघात घडत असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. लवकरात लवकर या ठिकाणी स्पीड ब्रेकर बसवावेत अशी देखील मागणी यावेळी झाली आहे. तसेच प्रत्यक्षदर्शनी माहिती घटनास्थळी सातपूर पोलीस दाखल झालेले असताना मिळाली आहे.
आज या ठिकाणी आत्ता जो काही अपघात झाला आहे, हा रस्ता जरी पाटील पार्क जाधव संकुलकडे जात असला परंतु टर्न असल्यामुळं मी प्रशासनाला एवढीच विनंती करेल की आत्ताचा जो काही प्रथमदर्शनी बघितलं की या रस्त्यावर गतिरोधकची फार गरज आहे. दोन्ही टू व्हीलरवर व्यक्ती जात असताना आणि रस्त्याचं डांबरीकरण झाल्यामुळे रस्ता चांगला झाला. जेव्हा रस्ता आत्ता जे शेतकरी सांगत होता खराब रस्ता होता तर गाड्या हळू चालायच्या, परंतु आपल्या नागरिकांनी सुद्धा रस्ता जर प्रशासनाने चांगला केला तर मग गाडीचा स्पीड हा किती वेगात पाहिजे. दोन्ही टू व्हीलरचा एकमेकाशी ॲक्सिडेंट होऊन एक व्यक्ती जागेवरच त्यांचा अंत झालेला आहे. कृपया करून सर्व तरुण मंडळींना आम्ही एवढंच विनंती करतो की जरी मळ्या परिसरातून रस्ता जात असला परंतु गतिरोधक टाकणं हे फार गरजेचं आहे आणि वाहन हळू चालवावे एवढीच सगळ्यांना आम्ही विनंती करतो.
अर्ध्या तासापूर्वी हा प्रकार घडला. मी नेमकी टँकर घेऊन इकडून जात असताना आहे ना, त्या टँकर फक्त वळूनच आणला. मी तिकडून इकडून येताना दोन गाड्या एकमेकांना ठोकल्या. ठोकल्यानंतर एकमेकाला एक जण डायरेक्ट तो गवतात जाऊन पडला. गवतात जाऊन पडला तर डायरेक्ट तो रस्ता घासला गेला. त्याला उचलायला गेलो तर तो अनकॉन्शियस म्हणजे ऑन the spot गेलेला होता जागेवर.
NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.